नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. एकेकाळी भारतीय जनता पार्टी च्या सोबत एक टॅगलाईन यायची, चाल, चरित्र और चेहरा. संघाच्या शाखेतनं निघालेले, भलेही संघाची विचारधारा हो, पण थोडा बहुत सुसंस्कृतपणा होता. भ्रष्टाचार का असो ना, पण व्याभिचाराला एक लिमिट होती. आणि भ्रष्टाचार आणि व्याभिचार जर सोबत असतील तर त्यांना असे तांदळातनं खडे काढून टाकतात तसे पार्टी काढून टाकायची. मला आठवतं, मी दिल्लीत असताना DP Yadav म्हणून कंबाईन उत्तर प्रदेश होता, त्यावेळेला उत्तराखंड झाला नव्हता. तर अक्षरशः हरिद्वारपासून उत्तर डेहराडूनपर्यंत ज्याची दादागिरी होती असा एक DP Yadav कधी बहुजन समाजवादी पार्टी, कधी समाजवादी पार्टी अशा उड्या मारत जायचा आणि तो एक गुंडच होता. तिकडे बाहुबली म्हणतात, आपल्याकडे इकडे माफिया डॉन टाईप. तर त्याला भाजपाने प्रवेश दिला. तर अक्षरशः त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, म्हणजे जे भाजपाच्या 11 अशोका रोडवर जेव्हा त्याला मीडियासमोर इंट्रोड्यूस करायला लागलं, त्यावेळेला मी पण होतो बसलेलो पत्रकारांमध्ये. तेव्हा एका फार सिनियर पत्रकारांनी DP यादवच्या प्रवेशावर एक प्रश्न विचारला की दाऊद इब्राहिमला तुम्ही कधी तुमच्या पार्टीत घेणार आहात? आणि त्या प्रश्नासोबत सगळं पिनड्रॉप सायलेन्स. पत्रकार परिषद घेणारी BJPची जी नेता होते मीडिया डिपार्टमेंटचे, ते लगेच उठून उभे राहिले. DP यादवला घेऊन पाठीमागच्या रूममध्ये गेले. त्यांनी सांगितलं की काही कारणास्तव आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स रद्द करतो. आणि 2 तासांनी मेसेज आला की DP यादवचा प्रवेश रद्द झाला, भाजपात त्याला प्रवेश नाही. हे माझ्या डोळ्यांनी पाहिलेली घटना आहे. परंतु खास करून महाराष्ट्रात सत्तेचा आकडा पूर्ण करण्यासाठी भाजपाने जो भाजपाचा एक सोज्वळ चेहरा होता तो आता इतका इतका बदललेला आहे की कुठलाही व्यभिचारी, भ्रष्टाचारी, दुराचारी दिसला तर पहिला प्रश्न येतो तो भाजपाचा आहे का रे? नाही तर मग कुठल्या पार्टीचा आहे ते शोधावं लागतं. पण पहिलं भाजपाचा आहे का? कारण आता भाजपाच्या नेत्यांची सुद्धा भाषा बदललेली आहे. ज्यांच्यावर ते आरोप करत होते दाऊद इब्राहिमची लोक आहेत, त्यांनाच पार्टीत घेऊन बसलेले आहेत. सरकारमध्ये असलेला एक आमदार म्हणजे जो सत्ता पक्षाकडनं आहे तो टॉवेल लावून काय येतो आणि तिथे काय दादागिरी करून मारतो काय, आणि मुख्यमंत्र्यापासून एकनाथ शिंदेपर्यंत सगळे सांगतात की हे फार वाईट झालं. तो म्हणतो मी बरोबर केलं, मला माहित आहे, मी त्यांना समजावून सांगेन. तो मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात आणि बिचारा त्या कॅन्टीनवाल्याचा ठेका कॅन्सल होतो आणि त्याच्या नावावर एक मामूली केस दर्ज होते. पडळकर, गोपीचंद पडळकर, गोपीनाथ पडळकर, काय आहे हा माणूस? का भाजपाला तो अनिवार्य आहे हे मला कळत नाही. आता ते प्रकाश झोतात होते, मारामारी हाऊसमध्ये झाली. आता पुन्हा बातमीच्या त्या बातमीमध्ये आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात करगणी नावाचं एक गाव आहे. त्या गावात एक अल्पवयीन मुलगी म्हणजे 10व्या वर्गात शिकणारी एका विद्यार्थिनी आत्महत्या केली. आणि आत्महत्या का केली? कारण तिचं पहिले शारीरिक शोषण झालं, शारीरिक अत्याचार झाले, त्याचा व्हिडिओ बनवला गेला आणि तो व्हिडिओ व्हायरल करतो म्हणून तिचं पुन्हा शोषण होत होतं. त्या जाचाला कंटाळून, त्या मानसिक त्रासाला कंटाळून शेवटी तिने जीवन संपवलं. पोलीस स्टेशनमध्ये फक्त आत्महत्येचा गुन्हा झाला, परंतु पूर्ण गाव तिच्यासोबत होतं, तिच्या पाठीमागे उभं होतं. गावाचं म्हणणं होतं की तिला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं, तिचं शारीरिक शोषण, तिला ब्लॅकमेल करत होते. पोलीस गुन्हा दाखल करायला तयार नाही. शेवटी संध्याकाळी 6 वाजता गावकरी यांनी पोलीस स्टेशन समोर त्या मुलीची डेड बॉडी घेऊन आंदोलन केलं आणि रात्री 11 वाजता पोलिसांनी गुन्हा नोंदवला. हे चालू असतानाच भाजपाचे जे तालुका अध्यक्ष आहेत आटपाडीचे, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ऍप्लिकेशन दिली की या पूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी एकनाथ शिंदेचे आमदार सुहास बाबर जे खानपूरवरनं आमदार आहेत त्यांचा काहीतरी हस्तक्षेप सारखा होतोय, त्यामुळे त्यांच्या टेलिफोनची डिटेल्स काढा, म्हणजे कळेल त्यांनी कोणाला फोन करत होते, त्यांना कोणाचा फोन येत होता. हे तेव्हा त्यांनी अप्लिकेशन पोलीस स्टेशनमध्ये लावल्या लावल्या सुहास बाबरनी दुसरं अप्लिकेशन लावलं की या पूर्ण प्रकरणात कुठे ना कुठे गोपीनाथ पडाळकर आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडाळकर दबाव आणतायत, त्यामुळे त्यांचे कॉल डिटेल्स काढा म्हणून अप्लिकेशन लावले. दोघेही सत्ता पक्षातले, एकनाथ शिंदे आणि भाजप. आणि हे यांचं महायुतीचं सरकार आहे, ही महायुती आहे पहा. आणि याच्या पुढे मी चाल चरित्र चेहरा का म्हणतो, देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस होता, मग मुख्यमंत्र्याचा वाढदिवस सांगलीमध्ये सेलिब्रेट करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तिथे जयकुमार गोरे पोहोचले, ग्रामविकास मंत्री. त्यांनी भाषणात ही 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 भाजपाचं कॅरेक्टर आहे, मी तुम्हाला सांगतो, नवीन भाजपाचं नवीन कॅरेक्टर. आणि कमीत कमी हे महाराष्ट्रात बिहार जसं कॅरेक्टर दाखवलं जातं, बिहार युपी सारखं. त्यामुळे बीडमध्ये काय झालं आता मला आश्चर्य वाटत नाही, काय पूर्ण महाराष्ट्रात बीड सारखा झाला काय. जयकुमार गोरे म्हणतात ते गोपीनाथ पडाळकरचं कौतुक करत होते की आमचे पडाळकर साहेब जे आहेत ते मुद्द्याने आणि गुद्द्याने बरोबर लढतात, मुद्द्याने आणि गुद्द्याने. अहो त्या विधानसभेला बाहेर WWFचं स्टेडियम म्हणूनच तुम्ही हे टाका की बोर्डच लावून द्या. आता नेते मुद्दे सोडून जर गुद्द्यावर येत असतील तर मग विधानसभेचा आकडाच होणार की. आणि पुढे ते म्हणतात की गोपीनाथ पडाळकर एवढे मिनमिळाऊ आहेत, एवढे चांगले आहेत की मी मुख्यमंत्र्यांनी माझ्या डिपार्टमेंटला अलॉट केलेलं सगळंच्या सगळं बजेट एकट्या गोपीनाथ पडाळकरला द्यायला तयार आहे. हे महाराष्ट्राचे मंत्री आहेत, यांना फक्त गोपीनाथ पडाळकरचं मंत्री किंवा सांगलीचं मंत्रीपद द्यायला पाहिजे. आणि हे सांगलीत प्रकार होतो, दुर्भाग्य आहे त्या सांगलीचे पालकमंत्री.
चंद्रकांत दादा आहेत, जो भाजपाचा एक सोज्वळ चेहरा मानला जातो, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये फुल टायमर असलेले, पूर्ण ज्यांच्यावर संघाचे संस्कार आहेत, तेव्हा ते कसे तिथे श्वास घेत असतील हा फार मोठा प्रश्न आहे. एकूण महाराष्ट्राची सोडा, या भाजपाने महाराष्ट्राच्या राजकारणाची किती वाईट गत करून ठेवलेली आहे आणि या महायुतीने, याच्यापेक्षा याचं उदाहरण तुम्हाला समोर दिसत नाही चांगलं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.